नमस्कार. देविकाचं खरं काय ते सत्य सगळं काही आता घरात समजल्यावर निरूपाने आता तमाशा केलेला असतो. निरूपाने तमाशा यासाठी केलेला असतो की तिचं स्वप्न भंगलेलं असतं. तिला पंकजसाठी अगदी पैसेवाली सून हवी असते. तशीच ही देविका असते, पण ते खरं नसतं. ज्यावेळी देविकाचं सत्य समोर येतं त्यावेळेला निरूपाला असं वाटत असतं, ही अशी भिकारडी सून मी का आणली? आधी तर हिने मला खूप मोठी स्वप्न दाखवली की माझे वडील परदेशात खूप मोठे बिझनेसमॅन आहेत. भले ते आत्ता माझ्याशी बोलत नसतील, पण त्यांची एकुलती एक मुलगी म्हटल्यावर त्यांची सगळी प्रॉपर्टी माझीच आहे. आणि आता ऐन वेळेला हिचं सत्य कळतंय की हिचे वडीलच नाही आहेत, तर ही सुद्धा एक भिकारडीच आहे. त्यात हिचं लग्न झालेलं आहे, तिला एक दहा वर्षाचा मुलगा आहे. आता निरूपाचा तमाशा बघून देविका म्हणत असते, काय हो आई, काय चालवलंय काय तुम्ही? तुम्ही अशा पद्धतीने जर मला बदनाम करणार असाल ना तर लक्षात ठेवा, मलाही तुमच्या बाबतीतले बरेच सिक्रेट माहिती आहेत. त्यावेळेला आता देविकाला निरूपा म्हणत असते, म्हणजे तू मला आता ब्लॅकमेल करणार आहेस की काय? त्यावर देविका म्हणत असते, मला तुम्हाला ब्लॅकमेल करायची इच्छा नाही आहे, पण तुम्ही जर अशा पद्धतीने वागलात ना तर निश्चितच मला तुम्हाला फाट्यावर मारून तुम्हाला तुमची लायकी दाखवून द्यावी लागेल. त्यावर निरूपा म्हणत असते, वा ग वा, खरंच काय बाई आहेस तू, थोडीही लाज तुला नाही आहे. त्यावेळेला आपण पाहतोय आता थेट देविका म्हणत असते, माझी लाज काढायची नाही या, मी आधीच तुम्हाला पाणी झोकून दिलं आहे. मला माहिती आहे तुम्ही किती पाण्यात आहात आणि किती पाण्याच्या वर. तुमचं बाहेर जे काही चाललंय ना ते जर मी इथे घरात सगळ्यांना सांगितलं ना तर तुम्हाला देखील या घरात श्वास घेणं कठीण होईल. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं ए काय बोलतेस तू, जरा तोंड सांभाळून बोल. त्यावेळेला आपण पाहतोय मागून आता सुधाकर पुढे येतात आणि म्हणत असतात, काय चाललंय तुमच्या दोघांचं, दोघेही एकमेकांवर तुटून पडलात. त्यावेळेला थेट निरूपा म्हणत असते, तुम्ही इथे लक्ष देऊ नका, ते आमचं आमचं सासू सुनेचं चाललंय. त्यावेळेला आता देविका म्हणत असते, का हो आई, का बाबांना का कळू द्यायचं नाही तुम्हाला, त्यांना पण कळू दे ना तुमची नेमकी लायकी काय आहे. आता देविकाने असं म्हटल्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, तोंड सांभाळून बोल, कोणाशी बोलतेस, कोणाबद्दल बोलतेस, काहीच भान नाहीये तुला. त्यावेळेला आता देविका म्हणत असते, माझा मान राखलात ना तर तुमचाही मान राखीन, नाहीतर तुमचा मान असा मातीत मिसळून टाकीन. त्यावेळेला मागून आता थेट निरूपाची सासू येते. ती म्हणत असते, काय चाललंय तुमच्या सगळ्यांचं, इथे तुमच्या सगळ्यांपेक्षा मोठी मी आहे, माझा मान तरी राखला जाईल की नाही. त्याच वेळेला आपण पाहतोय देविका थोडी निरूपाच्या सासूला घाबरत असते. ती म्हणत असते, आजी खरं तर आईंनी आज अक्षरशः चार चौघात माझी लाज काढली. त्यावेळेला आजी म्हणत असते, तुझी लाज काढली, तू जे काही सांगितलं होतंस ते खरं निघालंय का? तू काय म्हणाली होतीस की तुझे वडील परदेशात खूप मोठे बिझनेसमॅन आहेत, चल, एक वेळ तुझ्याकडे पैसा नसला तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तू असं खोटं का बोललीस? चल ठीक आहे, तेही खोटं बोललीस हरकत नाही, पण तुझं लग्न झालं होतं आणि त्यापासून तुला एक दहा वर्षाचा मुलगा आहे, त्याबद्दल तू आम्हाला काही सांगितलंस? एका प्रकारे या मातीने तू आमचं फसवणूक केलीस ना? त्यावेळेला देविका म्हणत असते, आजी माझं आयुष्य खूपच खडतर होतं, मला एक संधी हवी होती, मला आयुष्यात उभे राहण्यासाठी नवीन उमेद हवी होती, म्हणून मला पंकज हा माझ्या आयुष्याचा जोडीदार परफेक्ट वाटला होता, म्हणूनच मी त्याला विचारलं तर त्याने समोरून मला प्रपोज केला. सांगा ना, यात माझी काय चूक झाली? त्यावेळेला आता थेट आजी म्हणत असते, तुझी चूक एवढीच झाली की तू पंकजला सगळं सत्य सांगितलं नाहीस. जर सांगितलं असतंस ना तर मला असं वाटतंय पंकजने तेव्हाच तुला नाही असं म्हटलं असतं. त्यावर देविका म्हणत असते, आजी तरीही आता लग्न झालंय म्हटल्यावर मला कुणी लाथाडू शकत नाही. त्यावेळेला देविका आता असं बोलत असताना निरूपा म्हणत असते, तुझी हिंमतच कशी झाली? आणि तेवढ्यात देविका म्हणत असते, आई गप्प बसा, तुम्ही आता काड्या लावायची कामं करू नका. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा देविकाच्या अंगावर धावते आणि अशातच आता देविकाने निरूपाच्या सणसणीत कानाखाली देण्यासाठी हात उगारलेला असतो. हे पाहून धावतच आलेल्या आजीने तो हात धरत देविकाला सानकन दोन कानाखाली दिलेले असतात आणि आजी म्हणत असते, हीच हीच का तुझी लायकी? आता तू खरी तुझी लायकी दाखवलीस. अगं सासूने तुझ्यावर हात उचलला म्हणून तू उचलणार काय? सासूने हात उचलला ते चुकीचंच आहे, पण म्हणून तू उचलायचा? त्यावर आता देविका म्हणत असते, मग मी काय करू? माझ्या आयुष्याची पूर्ण माती होत चालली आहे, मला सपोर्ट तर कोणीच करत नाहीये, माझ्या बाजूने कोणच उभं नाहीये, काय करू मी? त्यावर आजी म्हणत असते, तुझ्या बाजूने उभं राहिला, तू तुझी बाजू स्ट्रॉंग कुठे ठेवली आहेस? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, आजी का वाद घालत बसले हिच्याशी, आत्ताच्या आत्ता हिला लाथ घाला आणि घरातून हाकलून द्या. त्यावेळेला देविका म्हणत असते, ए सत्या, अशा प्रकारे मी घरातून बाहेर जाणार नाही या, माझा या घरावर, माझ्या घरातल्या प्रॉपर्टीवर हक्क आहे, कारण मी पंकजची बायको आहे. त्यावेळेला सत्या हसतो आणि म्हणत असतो, तुझ्या पंकजचं जिथं काय नाही आहे तर तुझं काय असेल? त्यावेळेला सुधाकर म्हणत असतात, सत्या थांब. आणि अशा तर सुधाकर म्हणत असतात, हे बघ देविका, मी तुला सून म्हणून ॲक्सेप्ट केलं आहे, हे तुला आधीपासून माहिती आहे, त्यामुळे तुला मी आणखी एक संधी देऊ इच्छितो. अजूनही वेळ गेलेली नाही आहे, स्वतःला सुधार आणि जे काय आहे ते सत्य स्वीकार. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, पप्पा देविकाबरोबर लग्न करून मला राहायचं आहे, तुम्हाला नाही, पण आता माझी इच्छा नाही आहे तिच्याबरोबर राहायची.
ती आज आयतं पोर घेऊन आली आहे. त्यावर आता देविका म्हणत असते, असं काय करतो पंकज, तो पोरगा तुझा बी आहे, तो तुला पप्पा म्हणेल ना. त्यावर पंकज म्हणत असतो, आयता पोरगा पोरगा पप्पा म्हणेल, मला असं नकोय. अशातच आता पंकजने देविकाला म्हटलेलं असतं की तू कायमस्वरूपी या घरातून निघून जा. त्यावर देविका म्हणत असते, नाही पंकज, मी कुठेच जाणार नाही, कारण हे घर माझं आहे, या घरातली माणसं माझी आहेत. त्यावर मीरा म्हणत असते, पंकज बघ काय तो विचार कर, जास्त वेळ तमाशा सुरू राहिला ना तर आजूबाजूचे तुला विचारायला येतील आणि मग तुझी लाज जाईल. त्यावर पंकज मात्र आता खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. त्यावेळेला सत्या म्हणत असतो, ए फुसक्या, काय तो विचार कर आणि काय तो विचार करून झाला की लगेचच निर्णय जाहीर कर. त्यावर पंकज म्हणत असतो, कसला बी निर्णय जाहीर करायचा नाही आहे, मला तर आता या घरातच राहायचं नाही आहे. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, कुठे जाणार आहेस तू? त्यावर पंकज म्हणत असतो, मसनात जाईन. त्यावर देविका म्हणत असते, तिथेही तुला कोणी घेणार नाही. त्यावर निरूपाने आता देविकाला म्हटलेलं असतं, जास्त शहाणपणा करू नको, तुझ्यामुळे जर माझ्या मुलाला मसनात जावं लागलं ना तर मी तुला या घरात राहू देणार नाही. त्यावर देविका पंकजच्या मागे लागते, त्याचा हात धरते, म्हणत असते, प्लीज जाऊ नको, तू जर असा गेलास ना तर इथे मला कोणीही काडीचीही किंमत देणार नाही. तुला जर माझ्याबद्दल थोडंही प्रेम असेल तर थांब. त्यावर पंकज म्हणत असतो, माझं तुझ्यावर प्रेम बीम काही नाही, मी तर तुझ्या वडिलांच्या प्रॉपर्टीवर लक्ष ठेवून होतो, पण आता मला कळलंय की तुझीच काही लायकी नाही आहे, तर मलाही आता तुझी काडीची किंमत नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, पंकज जे काही बोलला ते क्लिअर आहे, आता तरी देविकाने सगळं काही ॲक्सेप्ट केलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.